नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल चिकन ग्रेव्ही एक किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. मॅरिनेट न करता, मॅरिनेट होण्यासाठी न ठेवता तरीही चिकन खाताना एकदम चिकनच्या आतमध्ये मसाला मुरला जाईल अशा पद्धतीने बनवणार आहोत. भांड्याचा पसारा न करता फक्त कुकरमध्येच अगदी वीस मिनिटात बनवून तयार होईल असं चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत. तर चला, जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो चिकन तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि अशा चाळणीत पाणी नितळण्यास ठेवलं होतं. आता यामध्ये आपण दही, लिंबू, बाकीचे कोणतेही मसाले टाकणार नाही, कारण आपण मॅरिनेशन करणारच नाही आहोत. त्यासाठी आपण फक्त यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ टाकून हे चिकनला छान लावून चोळून मिक्स करून घ्यायचे. बाकीची तयारी करेपर्यंत साईडला ठेवून देऊया. आता आपण ढाबा स्टाईल चिकन ग्रेव्ही बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी चार ते पाच हिरवी मिरची, चार चमचे खोबरा खीस, तीन ते चार इंच अद्रक, वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे हे मिक्सरच्या भांड्यात टाकून त्यामध्ये वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं पाणी टाकून याची मिक्सरला वा याचं मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर पहा, मस्त वाटण तयार आपलं झालेलं आहे. आपल्या घरगुती पद्धतीनेच हे वाटण तयार केलेलं आहे. गॅसवर इथे मी कुकर गरम करायला ठेवला होता. त्यामध्ये चार ते पाच पळी तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये दोन ते तीन तेजपत्ता, एक हिंगाचा छोटासा तुकडा टाकलेला आहे. माझ्याकडे हिंग पावडर नव्हती म्हणून मी हिंगाचा तुकडा टाकलेला आहे. पाच ते सहा लवंग, पाच ते सहा काळी मिरी, दोन दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा शहाजिरी, पाव चमचा विलायची पावडर हे एकत्रित तेलामध्ये टाकलेलं आहे. आता कांदे इथे मी चार मोठे बारीक कापून घेतलेत, तेही टाकून घ्यायचे. कांदा लवकर सॉफ्ट व्हावा म्हणून इथे मी अर्धा चमचा मीठ टाकले. आता ग्रेव्ही बनवायची सुरुवात आपली इथूनच होणार आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी कांद्यापासूनच सुरुवात होते. कांदे मात्र छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यासाठी कांदा मात्र छान बारीक कापून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता कांद्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता यामध्ये वाटलेलं वाटण टाकून घ्यायचंय आणि कांद्यासोबतच मिक्स करून शिजवून घ्यायचंय. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. तेही ह्या मसाल्यासोबतच छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे. ढाबा स्टाईल चिकन ग्रेव्ही जर बनवायचं असेल तर अशा पद्धतीचं वाटण, प्युरी, प्युरीचा जर वापर केला तर चिकन ग्रेव्ही एकदम ढाबा स्टाईल तयार होते. तेवढीच खायलाही अतिशय चविष्ट, खमंग, तरीदार, झणझणीत अशी चिकन ग्रेव्ही लागते. जर करण्याची पद्धत बदलली की चवीमध्येही फरक पडतो, त्यामुळे अशा पद्धतीने एक वेळेस नक्की करून बघा, खूप चवदार हे चिकन ग्रेव्ही लागतं. आता ह्या मसाल्यातील पाणी आटलेलं आहे.
पाव वाटी पुदिना बारीक कापून घेतलाय, तोही ह्या मसाल्यासोबत छान परतून घ्यायचा आहे. दोन चमचे काळं तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकायचं आहे. आता इथे मी एक चमचा चिकन मसाला टाकलेला आहे. आता हे कोरडे मसाले या मसाल्यासोबतच छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले शिजण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलेलं होतं, ते यामध्ये टाकून हा मसाला थोडासा तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकायची, तीही या मसाल्यासोबतच मिक्स करून घ्यायची. आता ह्यामध्ये वरून हे चिकन टाकून छान मिक्स करून घ्यायचे. चिकन मात्र या मसाल्यासोबत पाच मिनटं त्यातील पाणी आटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, चिकनमध्ये मसाल्यांचा फ्लेवर आतमध्ये उतरला जातो आणि यामुळे चिकन खाताना पानचट लागत नाही, तर अतिशय खमंग लागतं, तितकंच टेस्टीही लागतं. त्यामुळे चिकन ग्रेव्ही बनवताना ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. अशा छोट्या छोट्या प्रोसेसमुळे आपणही घरच्या घरी अगदी ढाबा स्टाईल चिकन मटन बनवून घरच्यांनाही खाऊ घालू शकतो. चिकन मी पाच मिनटं छान मीडियम गॅसवरती मसाल्यामध्ये फ्राय करून घेतले. इथे चिकन शिजवण्यासाठी मी फक्त एक ग्लास गरम पाणी, तेही मिक्सरच्या भांड्यामध्ये धुवून टाकलेलं आहे. जर जास्त ग्रेव्ही बनवायची असेल तर आणखीन पाणी वाढवू शकता, पण इथे मी एकच ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला छान उकळी आली की झाकण लावून मीडियम गॅसवरती चार शिट्ट्या करून घ्यायच्या. तर पहा, वीस मिनिटांनी गॅस मी बंद केलेला होता. कुकर थोडासा थंड झालेला आहे. झाकण काढून बघूयात. आता माझा जुना कुकर असल्यामुळे चार शिट्ट्यामध्ये छान मऊसूद चिकन शिजतं. जर तुमचा नॉनस्टिकचा किंवा स्टीलचा कुकर असेल तर दोन ते तीन शिट्ट्यातही चिकन छान शिजतं. वीस मिनिटांऐवजी पंधरा मिनिटातही शिजून निघेल. फक्त झाकण मात्र कुकर थंड झाल्याशिवाय काढायचं नाही. तर पहा काय मस्त आपलं चिकन ग्रेव्ही झालेलं आहे. याला तुम्ही सुक्कं चिकन ग्रेव्हीसुद्धा म्हणू शकता. तर पहा मस्त असं चिकन शिजलेलं आहे, वास अगदी घरभर पसरलेला आहे, छान सुगंधही सुटलेला आहे. चिकन मटन म्हटलं की जास्त भांडी वापरण्यात येतात, तर इथे आपण भांड्याचा पसारा न करता फक्त कुकरमध्येच अगदी वीस मिनिटात बनवून तयार झालेला आहे. तेही मस्त ढाबा स्टाईल चिकन ग्रेव्ही लबाबदार असं मस्त बनवून तयार झालेला आहे. ढाबा स्टाईल चिकन ग्रेव्ही आता आपण सर्व करूया. या चिकन ग्रेव्हीला तुम्ही आता थंडीचे दिवस आहेत तर बाजरीच्या भाकरीसोबत आवर्जून खा. त्यासोबत कांदा, मुळा, काकडी असेल, लिंबू यासोबत मस्त एन्जॉय करू शकता. अतिशय खमंग चविष्ट असं हे चिकन ग्रेव्ही झालेलं आहे. एक वेळेस तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.